नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण एकदम इन्स्टंट आणि एकदम चविष्ट असा नाश्ता बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. अशी कुठलीही वाटी तुम्ही घ्या घरामधली मध्यम आकाराची आणि त्याच वाटीने सगळी मापं घ्या. तर 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा उपलब्ध नसेल तर मोठा रवा घेतला तरी चालेल. आता यामध्ये अर्धी वाटी दही घेतलेला आहे. घट्ट दही आहे हे आणि आंबट नाहीये जास्त. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत आल्याचा तुकडा. 1 इंच आल्याचे तुकडे बारीक करून घातलेले आहेत. 2 लसूण पाकळ्या आणि 2 मिरच्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. त्याच वाटीने मोजून मी पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आता आणखी पाव वाटी पाणी मी घालून घेणार आहे, म्हणजे टोटल 1.25 वाटी पाणी घातलेलं आहे. आणि याला आता मिक्सरला लावून छान असं बॅटर बनवून घ्यायचं. याचं अगदी पातळ असं बॅटर तयार झालेलं आहे. बघा, थोडंसं खरखरीत लागेल रवा घातलेला असल्यामुळे, तर तेवढं राहिलं तरी चालणार आहे. हे सगळं काढून घेतलेलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी दाखवते बघा तुम्हाला. अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही दही, जर तुमचं दही पातळ असेल तर पाणी तुम्हाला थोडंसं कमी लागेल आणि दह्याऐवजी तुम्ही ताकही यामध्ये वापरू शकता किंवा लिंबू पिळून घेऊ शकता. तर ताक वापरणार असेल तर पाणी खूप कमी लागेल तुम्हाला. आता स्टीमरच्या प्लेटला ग्रीस करून झालेलं आहे. इकडे पाणी स्टीमरमध्ये उकळायला ठेवलं होतं. आता हे पीठ घेऊया. ह्या पिठाला भिजवत ठेवायची, मुरवत ठेवायची बिलकुल गरज नाही. InstantDhokla किंवा हा पदार्थ आपण बनवू शकतो. यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मी इथे ढोकळा असा उल्लेख केला, तुम्हाला काय वाटतं या रेसिपीला काय नाव द्यावं कमेंटमध्ये नक्की सांगा. आता यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट घालून घ्यायचं आहे. एक सॅचेट पुरेसं होतं. यामध्ये आता थोडंसं पाणी घालून घेऊया. चमचाभर पाणी घातलेलं आहे इनोला ॲक्टिवेट होण्यासाठी आणि जस्ट याला मिक्स करायचं आहे. खूप जास्त ढवळायचं नाहीये. खूप जास्त ढवळलं तर यात आलेले बुडबुडे सगळे फुटतात आणि मग आपला पदार्थ फुलत नाही. आता प्लेटला ग्रीस करून झालेलं आहे, त्यावरती हे ओतून घ्यायचं आहे. ही कृती एकदम फास्ट करायची आहे.
स्टीमरमधल्या पाण्याला उकळी आल्यानंतरच ही प्रोसेस करायची आहे. हे बघा, आता उकळी आलेली आणि पटकन हे यामध्ये ठेवून द्यायचं आहे. हे जर बॅटर आपण खूप वेळ असंच ठेवलं तरीही आपला पदार्थ फुलत नाही, त्यामुळे लगेच उकळी आली की हे यामध्ये ठेवून द्यायचं, झाकण ठेवायचं आहे आणि हाय फ्लेमवरती 15 मिनिटं याला शिजू द्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनिटाच्या आत बिलकुल याला उघडून पाहायचं नाहीये, नाहीतर आपला पदार्थ फुलणार नाही किंवा फुलला असेल तर तो खाली बसेल. 15 मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा किती छान असा हा पदार्थ फुलला आहे. याला आता आपण खाली काढून घेऊया. मस्त जाळी तयार होते याची. गरम आहे, याला थोडंसं 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया आणि इकडे मस्त अशी चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कोथिंबीर घातली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, एक वाटी, एक अर्धी वाटी, छोटीशी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, भाजलेले शेंगदाणे आहेत. नंतर अर्धी वाटी शेव घ्यायची आहे, कुठलीही शेव घेतली तरी चालणार आहे. आणि डाळवं घेतले, फुटाण्याची डाळ घेतली आहे छोटी अर्धी वाटी. यामध्ये आता 2 मिरच्या घालते, आवडीनुसार मिरच्या घाला. छोटा पाव चमचा मीठ घालून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला मिक्सरमधून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. याची चटणी तयार झालेली आहे. बघा याची कन्सिस्टन्सी किती भारी चटणी दिसते, कलर सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. याला आता आपण काढून घेऊया. चटणीची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त पाणी घालून करू शकता. आता हा पदार्थ गार झालेला आहे आणि चाकूच्या मदतीने याच्या कडा आधी सोडवून घ्यायच्या, म्हणजे तो इझिली निघतो. आणि याला तुम्ही कुठल्याही शेपमध्ये कट करून घेऊ शकता, चौकोनी शेपमध्ये कट करून घेऊ शकता किंवा मी कट करते त्याप्रमाणेही कट करू शकता. चौकोनी तुकडे करायचे आणि नंतर याला फोडणी द्यायची. हाही पदार्थ खूप छान होतो, पण मी आज इथे तुम्हाला चटणी बनवून दाखवली आहे याच्यासोबत. आणि हे बघायची जाळी एकदम जाळीदार हलका_फुलका_नाश्ता तयार झालेला आहे. त्यासोबत चटपटीत अशी ही चटणी आहे, यात तुम्ही लिंबू सुद्धा पिळू शकता. याला फोडणी देऊन मुलांच्या डब्यामध्ये तुम्ही हा पदार्थ देऊ शकता, खूप छान लागतो. तर नक्की हा पदार्थ तुम्ही ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. Bye bye.